भाजपने ajit pawar यांच्या खांद्यावर बंदूक घेऊन बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार लढत जी कधीच शक्य झालेली नाही ती घडवण्याचा प्रयत्न केला आहे, असा आरोप rohit pawar यांनी केला आहे. काल निवडणूक आयोगापाठोपाठ विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनीही राष्ट्रवादी काँग्रेसची अजित पवारांचीच असल्याचे शिक्कामोर्तब केल्यानंतर आज बारामतीमध्ये कर्जत जामखेडचे आमदार rohit pawar हे आले होते. त्यांना पत्रकारांनी विचारले असता त्यांनी भाजपने आखलेला डाव जो आजपर्यंत कधीही यशस्वी झाला नाही, अजितदादांच्या माध्यमातून यशस्वी करण्याचा प्रयत्न केला असल्याचा आरोप केला. rohit pawar म्हणाले की गेली अनेक वर्ष बारामतीमध्ये भाजप हे यशस्वी होत नाही, त्यासाठी त्यांना पवार विरुद्ध पवार अशी लढत करायची होती, मात्र ते यात यशस्वी होत नव्हते आणि आता पक्ष आणि कुटुंब फोडून त्यांनी हे करण्याचा प्रयत्न केला आहे, त्याला भविष्यात लोकच उत्तर देतील, असे देखील rohit pawar म्हणाले.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.